पाच महिला, पाच पंच गावातील त्यांनी पूजेसाठी यायचे. आपली गावाची पूजा आहे, प्रथम कार्यक्रम होत आहे.
धरती माता की. मंडळी, जे प्रत्यक्षात डोळ्यांना दिसतं त्याला वास्तव म्हणतात, त्याला यथार्थ म्हणतात. जे ॲक्च्युअल आहे त्याला यथार्थ म्हणतात. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे वास्तव आहे म्हणून त्यांना यथार्थ म्हणतात. ही धरती माता वास्तव आहे. हे जंगल, पशु, पक्षी, झाडं, झुडपं हे वास्तव आहे, त्याला यथार्थ म्हणतात. म्हणून आज या ठिकाणी या धरती पूजेसाठी, धान पूजेसाठी आपल्या समोर यथार्थ चिंतामण देशमुख, इयत्ता चौथी, हा चिमुकला छोटासा पुजारा आपल्या समोर पूजा मांडतोय. पाहुणे मंडळींना मी विनंती करतो की हातामध्ये धान घ्यायचं आहे. मॅडमांना द्या. या गवळी मॅडम पुढे या. तर यथार्थ, ॲक्च्युअल, वास्तव, वास्तवांची या ठिकाणी पूजा होत आहे आणि पूजा मांडत आहे यथार्थ चिंतामण देशमुख.
जय धरम धरती माता, सूर्यमंडळ, सूर्यदेव, आज तुम्हाला साक्षी ठेवून आज आमचं मंडळ मळगाव शिवारमा जमेल. आज आपणा आदिवासी बांधव, धनगर बांधव, सगळा सोयरा पाहुणा मंडळ, शिवारना पाहुणा, आज तुम्ही सेवाला बोलवा. आज आमना आदिवासी बांधव इकडं तिकडं भटकणारा आज तुम्ही सेवाला होना. आज how शिवारना राखणदार, खळीना राखणदार, येसाला साक्षी ठेवून पूजा मांडी राहिलो, दिवा दीपक लायलो, येसाला साक्षी ठेवून आज आमना अग्निदेव, वायुदेव, अन्नदेव, पानदेव, वाघदेव, नागदेव, शिवारेदेव, पांढरेना मेंढ्या, येसा सगळाशी शिवारना राखण करजो. आज आई कचरा, वन संपदा, धन संपदा. आज हाऊ डोंगर माऊलीनी पूजा करणारा. आज हाऊ कंसरीना तापा, हिरवाना तापा, हिरमाय कंसरी. येसाला साक्षी ठेवून पूजा चालू करजो. आज आमना आदिवासी बांधव वनमय होना, चारी होना, चारही दिशाना चारही दिशाना प्रकृती देवला नमन करून पोरमा, सोरमा, ढोरमा, ढकरामा, बकरूमा, बकरूमा नमन करून आज अठ येणारा जाणाराशी सेवा करजो. तुना चरणला साक्षी ठेवून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन है कार्यक्रम सुरू करायला सुरुवात करजो.
धान सोडून द्या. सर्वांनी धान सोडून द्यायचंय, नमन करायचंय धरती माताला पुन्हा एकदा आणि सर्वांनी हात जोडायचे 2 मिनिटासाठी. आरती लावायची दोन महिला, एक दिवा पेटवायचे आणि आपल्या ह्या निसर्गाला, या प्रकृतीला, या डोंगराला, या धरती मातेला, या कंसर मातेला या ठिकाणी आपण सर्व नमन करणार आहोत. दिवा पेटवायचा आहे, सर्वांनी हात जोडून शांतपणे बसायचं आहे.